शिवशंकरांनी स्वतः निर्णय घेतला काशी बनवतो त्याला देण्याचा मग तर शिवशंकर स्वतःच्या मनानं बाहेर पडले असं आपल्याला म्हणायचं काशीत राहा काशीच कल्याण हा मग अजून आठ वर्ष काशी बरावर पडलं आणि शिवसें होलेला तर

नक्की फक्त रुपये वर्ष न घेता पैसे वर्षा तर आमच्या तुम्ही का मागून आम्ही यासाठी देवराज हट्ट केला नव्हता आमची केवळ विनवणी

अगली देवतेला सूचना केली ती सूचना तुम्हाला तुमच्या हस्ते असतील चंद्र सूर्य वायू जल वरुण साऱ्या देवतांनी काशीतून तोल शिवराचं आयुष्य मात्र तुमच्या शिवराम अंधकार ठेवणे अंधकार ठेवणे व्यक्त होतो